राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांच्या पक्षाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून जिथून जिथून आहेत असे पक्षाचे पदाधिकारी ज्या ज्या ठिकाणी मदत पाहिजे त्या त्या ठिकाणी अन्नधान्य वगैरे या ठिकाणी पूर्तता करतायत.
सर कॅमेरा आतापर्यंत पाठी बेटा दोन खाली घ्या काच खाली घ्या थोडा मागे ना.
आज इथून प्राथमिक स्वरूपामध्ये आज तीन ते चार टेम्पो आता आम्ही बीड आणि कोल्हापूरला पाठवण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलाय. त्यामध्ये धान्य आहे, किट्स आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मदतीचा जो आम्ही आव्हान केलं होतं त्याच्या बाबतीमध्ये पूर्तता करतो. विशेषतः काल सुप्रियाताईंनी आणि आम्हाला सर्वांना सूचना केलेल्या आहे, पवार साहेबांनी सूचना केलेल्या आहे की बऱ्याच ठिकाणून आता धान्य वगैरे सगळे येत आहे, त्यापेक्षा आता आपण वैयक्तिक आपण जे
पाठी आहे ना, है ना,
अफेक्टेड आहेत, ज्यांना त्या ठिकाणी शेतकरी जो अडचणीत आलेला आहे त्याला आता स्वतःहून आपण त्यांचं घर उभं करण्यासाठी सरकार पाच हजार देत आहे, पण आपण त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे त्या आपल्याला शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी आता मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज अकरा लाखाचा त्यांनी गोळा केलेला आहे.
दोन्ही नाही, तुझे नाही.
अकरा लाखाच्या व्यतिरिक्त आता प्रत्येक जिल्ह्यातून पाच पाच लाख अशा आम्ही महाराष्ट्रातून आर्थिक व्यवस्था करून त्या असलेल्या बाधित शेतकऱ्यांना त्यांच्या कुटुंबांना आता आर्थिक मदत देण्याच्या बाबतीमधला आम्ही निर्णय घेतोय. नाही, आम्ही आता हे सुरू केलेलं आहे. आता शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीमधला निर्णय शंभर टक्के घेतला जाईल. महाराष्ट्रातून सगळीकडून सरकार मदत करू न करू, आता लोक स्वतः मदत करता हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. सरकारला कधी जाग येते मला माहित नाही, परंतु आता टप्प्याटप्प्याने आम्ही सगळे बहुतेक बाधित आहेत त्यांना मदत करण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के केलेला आहे. पक्षाची मदत पक्ष केलेला आहे. मी स्वतः पत्र दिलेले आहे सगळ्यांना. तशा पद्धतीने आम्हाला इथं संपर्क होतोय. आता आमच्या रायगडच्या लोकांनी पण या ठिकाणी, खालापूरच्या लोकांनी सुद्धा मदत करण्याच्या संदर्भात अनेक लोक आता कामाला सुरुवात करून आता त्या ठिकाणी मदत करण्याचा निर्णय घेतला.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.